नमस्कार मंडळी, भरपूर दिवसात तुमचं जनरलच्या एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे ना. आता हे सुटलाय बघा नेर्लीचा सतेज ऋतू केसरीचा जनरल गट. तर आता 1 लाख रुपयाचा कोण मानकरी होते बघूया. तर आता 1 लाख लागलाय राजूदा पाटील यांचा पाटील डेअरीचा ब्रेकफेल पाहिजे डावीचा आणि उजवीचा होता धोंडबादादा गाडगे यांचा चिमण्या. तर पब्लिक तुम्ही बघितलं असशीला, त्यामुळे आपण जरा पुढनं सुरुवात केली ती कंपाऊंडपासून. तर त्याच्या बाजूलाच आहे संभाजीदादा गाडगे यांचा RX बैजा आणि उजवीचा युवराजदादा शिंदे यांचा सरपंच राजा. तर त्यामध्ये गाडीवान आहेत रावदादा आणि ब्रेकपेल आणि चिमण्याच्या गाडीमध्ये गाडीवान आहेत गॅस्कुदादा दानोळी. तर आता या गाड्या लागल्यात बघा, टेक चढून आता वर चालल्यात गाड्या. तर एकला आहे असं आता लागला RX बैजा आणि सरपंच राजा, गाडीवान रावदादा पांडेगाव. तर त्याच्या बाजून आता तिकडं गजा यायलाय बघा आणि त्याच्या संगट होता बाशिंग बोरा बुबनाळे बंधू यांचा. आता एकला पिवळ्या पक्कीची गाडी स्लो मोशन केलंय. डावीचा आहे तो RX बैजा आणि उजवीचा आहे सरपंच राजा, गाडीवान रावदादा. त्याच्या मागं आता हे आहे ब्रेकपेल बैजा डावीचा, उजवीचा चिमण्या आहे पाचगाव चिमण्या. त्याच्या मागच आता विक्रम शेठ सावकर बैजा या नारायण गाडगे यांचा. हे आता गजान बाशिंग बोरीची गाडी गेली. आता 96 रुपये आणाले ती RX मोऱ्या आणि ह्याची गाडी आहे आपलं भुजार आरण्या. त्याच्या पलीकडे होती बंडाभाऊंची गाडी होती. तर बुलेट छेब्यान सांगोला राजा. ही आता पुढे गेली पाटील डेअरी यांचा फुल्या आणि डावीचं होतं कॅडबरी होता ढालगाव कॅडबरी. आणि आता ही नितीन महाराज गाडी आणली ती हरण्या आहे हो, नंदेश्वर हरण्या, जी नितीन महाराज यांनी परवा खरेदी केलेली. आणि त्याच्या डाव्याच्या बाजूला हो वशा आहे बघा, चोपडे सरकार हुन्नूर वशा. तर गाड्या जास्त गतीमध्ये होत्या, त्यातनं पण स्लो मोशन करून सकट. तरी आता अनेक चांगल्या गाड्यांचा सहभाग होता. त्यामध्ये बंडाभाऊ असबी यांची पण गाडी होती, पण त्यांचा काय खोळंबा झाला काय लक्षात आलं नाही, कारण ती गाडी आता आपल्या व्हिडिओमध्ये कुठं काय दिसली नाही. गुलब्या आणि नाग्या होता, भोजार नाग्या, त्यामध्ये गाडीवान तुकाराम होतं. तरी आता नितीन महाराज गाडी आणली आहेत बघा. उजवीचा आहे तो नंदेश्वर हरण्या नितीन महाराज आणि डावीचा आहे चोपडे सरकार वशा, गाडीवान नितीन महाराज स्वतः. त्याच्या पुढे जाता बापू खोत सिद्धेवाडी गाडी आणायला लागल्यात. ती पाटील डेअरीची आहे, केसरी पक्की मारलेली गाडी. पाटील डेअरीचं पोले आहे उजवीचा आणि डावीचा आहे तो ढालगाव कॅडबरी. ही सेम गाडी ह्याला नंबर झालती उत्तूरला 61,000ला. तर ही गाडी आज जनरलमध्ये पळायला लागल्या, त्याही पण जनरलच पळालेली गाडी. तर आता बघूया अजून कुठं कुठं कसं कसं गाड्या पळायला लागल्यात.
तर आता अनेकदा सांगतो क्रम. हे आता पुढं आपल्या नितीन महाराज आहेत गाडी पिवळी पक्कीची गाडी. त्या पुढंच बापू कोच सिद्धेवाडी, उजवीचा आहे तो पाटील डेरी यांचा फुले आहे आणि डावीचा आहे तो ढालगाव कॅडबरी. आणि त्यामध्ये गाडीवर बापू कोच सिद्धेवाडी, मागं नितीन महाराज. या पुढंच आता परसू आगळगाव आहेत गाडीत, सावकर बैजा गव्हाण आणि उजवीचा आहे तो नारायण अंकल यांचा बैल आहे. तर या आता गाड्या आदतच्या कलर मारून खाली आल्यात बघा. इथनं आता कलरकडे जातात गाड्या. तर एकला आहे असं ब्रावदादा लागल्यात सेम बैल. संभादादा गाडगे यांचा RX बैजा आणि तो युवरादांचा राजा आहे कोल्हापूर राजा. दोनला पाटील डेरी यांचा ब्रेकफेल बैजा आणि उजवीला आहे तो धोंडबादांचा चिमण्या. त्यामध्ये गाडीवान गॅसकुदा दानोळी. तर या गतीनं गाड्या बघा. बाशिंग बोरा पण आला. बुबनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा 3ला पळाला आहे आणि शरद शेठ यांचा करंजे गजा, त्यामध्ये गाडीवान शिवादादा होतं, शिवादा कुर्डू. आता बरोबर 4ला बोंद्रे सरकार यांचा बुलेट चबे आणि रावसाहेब मेटकरी यांचा सांगोला राजा होता. तर त्यामध्ये गाडीवान बंडाभाऊ होतं. आता ही 4ला 5ला गाडी पळायला ही अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या डावीचा आणि उजवीचा केशव शेळके यांचा सोलापूर मोऱ्या. 5ला आता 6ला गाडी होती ह्याची होती पाटील डेरीची गाडी, कॅडबरी आणि फुल्या होता. 7ला इथं आता नितीन महाराज होतं. तर आता या गाड्या आता पुढं पब्लिक बघा, सगळा डोंगर पब्लिकनं माखलेला. मैदान पण चांगलं झालं, त्याबद्दल नेरली ग्रामस्थ असतील, कोल्हापूर दक्षिणचे शर्यत शौकीन असतील, त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांचं मनापासून आभार हे मैदान रास्त करण्यासाठी जे प्रयत्न केलं त्याबद्दल. तर आता क्रम आता आणि ह्यात बदल झाला आहे थोडाफार, नाही बदल नाही, हाय असंच आहे. हे आता बुलेट छेब्या आहे बघा, ह्यो सांगोल राजा आणि बुलेट छेब्या. हे आता भुजार हरणे आणि RX More आलीत, शानूरबाई आहेत गाडीमध्ये. ही आत्ता आली ढालगाव कॅडबरी आला, डावीचा आणि उजवीचा फुले आहे. हे आता नितीन महाराज वशा आणि हरण्या ही जोड आली. तर अजून एक होती गाडी त्यामध्ये, एक खोतांना इंगळी यांची गाडी होती घरची जोडणा, जी गाडी ब गटाला पळणार होती पण अचानक तिने धाडस करून गाडी जनरलला पळवली. तर ही आली बघ खोतांना इंगळी यांची घरची जोडणार, त्यामध्ये गाडीवान आहेत संभादादा गाडीवान दिसतात त्यात. तर ह्या गाड्या आता कलर घेऊन आल्यात. तर आता कलर घेऊन एकला हाय अशी गाडीच लागल्या, जशी गाडी सुटून एकला लागल्या थोडं पुढं आल्यावर तशी गाडी एकलाच पळाल्या. तर गाडी चांगली पळालती. सरपंच राजा आणि RX बैजा होतीत. रावदादा प्रयत्न करल्यात गाडी सुट्टी करायसाठी आणि बैल पण तशी त्या नेटानं पळालतीत.
हाय अशी जाते. एकला सरपंच राजा आहे उजवीचा आणि डावीचा RX बैजा, गाडीवान राव दादा. तर पट्टा सगळं बैलांचा पाक असा एक कस काढणाराच पट्टा होता. एवढं सोपं नव्हतं कंटिन्यू या पट्ट्यावर पळणं. एक अवघड पट्ट्यांच्यापैकी एक सकट बैलांचं पूर्ण कस काढणारा असा पट्टा होता ह्यो. तर दोनला आता कोण लागले बघूया. दोनला आता इथनं तर दिसते ब्रेकपेल बैजा दिसायलाय. ब्रेकपेल बैजा आणि पाचगाव चिमण्या गॅसकोदादा आहे त्यामध्ये इथनं तर दिसाल. तर आता बघूया गाड्या सगळ्या पुढं टेक जसा लागतोय तसं गाड्या येऊन मिळतात. तर बैलांची गती बघा, चांगलीच होती पळाली ती बैल. रावदादा सकट प्रत्येक गटात हाणून सकट आणि परत तेवढा स्टॅमिना घेऊन आणि जनरल गटात बसलेलं. हे आता फाईट लागल्या बघा, घरच्या गाडीतच फाईट लागल्या. पाटील डेअरी यांचा फुल्या आणि ब्रेकपेल पाहिजे यात फाईट लागल्या. डावीला कॅडबरी, इकडं उजवीला चिमण्या, एवढाच फरक आहे. मागणं आता बुलेटची पण गाडी जोरात आली बघा, सांगोल राजा आणि बुलेट छेब्याची गाडी, ती सकट गाडी जोरात आली एकदम. बंडूदा प्रयत्न करले त्यात. हे आता बापू कोत आहेत बघा, त्यांचा प्रयत्न चालूच आहेत गाडी दोनला जायसाठी. आणि बुलेट सकट पळाला इथं. बोंद्रे सरकारांचा बुलेट छेब्या बघा, डावीचा ही पिवळी पट्टी शिंगाला घातलेला आणि उजवीचा रावसाहेब दादा यांचा सांगोल राजा, गाडीवान बंडाभाऊ खिलारी. हे आता पंचरंगी पट्टा मारला यो ब्रेकपेल पाहिजे आहे. अनेकांना बैल ओळखत नाहीत तर सांगतो, ही ब्रेकपेल पाहिजे आहे यो डावीचा आणि उजवीचा यो धोंडबादा यांचा चिमण्या आहे, जो आता बंडा शिंदे यांच्याकडे बांधायला आहे दानोळीमध्ये. तर सगळं नियोजन त्यांच्याकडेच असते. आता गॅसकुदा लागल्यात प्रयत्न करायला, बहुतेक सोनुदा उतरलं वाटतं, कारण टेक चढणं तेवढं सोपं नसतंय, पळून टेक चढायला लागतोय. तर हे आता 1, 2, 3च्या गाड्या त्यात फाईट लागलाय. ही आता ब्रेकपेलची 4ला पळालती, तर 2 आणि 3ची घासून पळाल्या बघा, पुल्याची आणि सांगोल राजा आणि बुलेटची गाडी. हे आता बंडाभाऊ अडकायला नको म्हणून प्रयत्न करायला लागल्यात, उगीच बैलाचा आणि दोन्ही गाड्यांचा खोळंबा नको म्हणून. हे आता 1ला आहे असं राजा आणि RX बैजा आहे, 2ला बुलेट छेबे आणि सांगोल राजा आहे. हे 3ला आत्ता ढालगाव कॅडबरी आणि फुले आहे आणि त्यामध्ये गाडीवान आहेत बापू खोत सिद्धेवाडी. तरी आश्चर्यचकित करणारं ही गाडी पळाली ती, कारण अनेक चांगल्या चांगल्या जनरलच्या गाड्या सकट ह्यामध्ये सहभागी होता. तर ही गाडी कधी बगटात कधी जनरलमध्ये पळायची, पण ही आज चांगल्या चांगल्या टॉपच्या गाडीत पळाल्या. तर आता इकडे बुलेट छेबे आणि ह्यांच्यात आता फाईट लागते बघा. बुलेट छेब्या गेलायच आता चाकापाशी मागणं नेटानं. ही पण गाडी चांगलीच पळा लागल्या. बापूकोत पण काय प्रयत्न सोडणार, कारण प्रत्येकाचं कष्ट भरपूर असतात गाडी नंबर करायसाठी. मग ती मालक असतील, ते संगटची पोरं असतील, त्यांचं गाडीवान असतील. तर मैदान सगळं रास्त झालं होतं. पब्लिकनं पण कुठं सहकार्य केलं, कुठं जरा घोळ झाला. हे आता अशी आधीमध्ये पळते त्यांच्यामुळं. एकटा तर आला आमच्या गाडीच्या आडवाच पडला.
पण त्याची त्याला पावती मिळाली आडवं पडलेल्याची. तर एकला हाय असं आता घसार लागल्या बघा. पुढं पब्लिकचा डोंगर बघा, यो नुसतं ढीगभर पब्लिक होतं. नाही म्हणतर लाख सव्वा लाख पब्लिक असेल, जास्तच असेल कदाचित त्यापेक्षा. तर आता सतेज ऋतू केसरीचं मानकरी कोण होतं आता ह्या दोन गाडीमध्ये ठरणार आहे, कारण गाड्या अशा नेटानंच पळाल्यात. तर बघूया आता फायनलला वाट मिळते का पब्लिक आणि काय दमवते. आता बुलेट छब्या सकट लागलाय बघा, बंडाभाऊ लागल्यात प्रयत्न करायला निघून जायला, पण इकडं तिकडं पब्लिक असल्यामुळं गाडी तशी निघून जाणं एवढं पण सोपं नसते, कारण पब्लिक कोण ना कोण तर आडवं येत असते. अपघात टाळायसाठी बंडाभाऊ पण शेवटी नाईलाज म्हणून थांबालतात. पण इथं जरा आता पैस लागलेलं एकला आता हाय असं स्टेज पण जवळ आलंय. बघूया आता ह्यामध्ये एक कोण होतंय. एकला आता RX बैजा आणि राजा झाला, कोल्हापूर राजा झाला. हे आता फायनल निकाल. दोनला आता बुलेट छब्या आणि सांगोला राजा ही रेष गेली बघा.
आणि 3 नंबरचा मानकरी ठरला आहे अमोल घागरे, ढालगाव कॅडबरी. अमोल घागरे, ढालगाव कॅडबरी आणि पाटील डेअरी फुल्या, गाडीवान बापू गोत सिद्धेवाडी. तर आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.